नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी झटपट होणारी आहे. ती recipe रुचिरा डेलिशियस फूडची छोटीशी सुगरण रुची करणार आहे.
चला अंडा आमलेट करूया.
आता एका बाउलमध्ये रुची अंडा फोडून घेत आहे.
आता यामध्ये हळद घालूया, तिखट, मसाला, मीठ, कांदा देखील घातला आहे. आता कोथिंबीर घालू. सर्व व्यवस्थित मिक्स करू. आमलेट करण्यासाठी गॅसवर तवा ठेवला आहे. थोडंसं तेल घालू. आता आमलेट करून घेऊया. खालची बाजू शेकून झाली आहे. आपण त्याला पलटी मारू. ही देखील बाजू आपण चांगली तळून घेऊया. आमलेट तयार झाले आहे. गॅस बंद करूया. आमलेट खाण्यासाठी घेऊया. चपातीसोबत अंडा खाऊया. ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर करा.
अशाच मस्त रेसिपी पाहण्यासाठी रुचिरा डेलिशियस फूडला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.